आज घटस्थापना आहे. शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून आता सुरुवात झाली आहे आणि आजपासून 9 दिवस घरोघरी घट बसवले जातात. देवीच्या दर्शनासाठी मंदिरांमध्ये लांबलचक रांगाही लागू लागलेल्या आहेत. महाराष्ट्रभरामध्ये नवरात्रीचे 9 दिवस उत्साह दिसतो. देवीची 3.5 पीठं आता भक्तांनी फुलून जात आहेत. kolhapur ची Ambabai, तुळजापूरची आई भवानी, माहूरची रेणुका देवी आणि वणीची Saptsringi मातेच्या दर्शनाला भाविक आता गर्दी करू लागलेत. भाविकांची कोणती गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. या मंदिरांसह राज्यातल्या आदिशक्तीच्या प्रत्येक मंदिरामध्ये जागर, गोंधळ आणि गरब्याचा उत्सव रंगणार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये देवीचा जागर आजपासून आता सुरू झालेला आहे. शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. घरोघरी घटस्थापना होईल आणि 9 दिवस देवीचा जागर होईल. तर मंदिरांमध्ये देवीच्या दर्शनासाठी लांबलचक भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. आज पहिला दिवस असल्यामुळे पहिल्या दिवशीच देवीचं दर्शन घेण्यासाठी विविध मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणात सध्या गर्दी दिसतेय. kolhapur, tuljapur आणि माहूरची रेणुका देवीचं मंदिर तसंच सप्तशृंगीची vani या ठिकाणी भाविकांच्या पहाटेपासून रांगा लागलेल्या आहेत.
Zee 24 Taas.